एक चौदा वर्षाची मुलगी नेहमीप्रमाणे तिच्या कामासाठी शेतामध्ये जात असते. पण शेतामध्ये जात असतानाच वाटेमध्येच एक गाडी उभा होती आणि त्या गाडीवर बसलेला एक व्यक्ती होता. तो त्या तरुणीजवळ गेला, त्या मुलीजवळ गेला. त्यानं त्या चौदा वर्षाच्या मुलीला पकडलं आणि शेतात नेलं. तिच्यासोबत जबरदस्ती करू लागला, तिच्यासोबत नको ते कृत्य करायचा प्रयत्न करू लागला. पण मात्र ती जी मुलगी होती त्या मुलीनं त्या व्यक्तीला जोरदार विरोध केला. तो जो व्यक्ती आहे तो तिच्यापेक्षा दुप्पट तिप्पट वर्षांनी मोठा होता, पण तरीसुद्धा तो त्या चौदा वर्षाच्या मुलीबरोबर जबरदस्ती करायचा प्रयत्न करू लागला. पण मात्र त्या मुलीनं त्याला विरोध केला आणि म्हणाली, मला असं जमणार नाही, मला हे चालणार नाही आणि आता हे तर कदाचित करायचंच नाही, आणि असं जर करायचा प्रयत्न केला तर मी आरडा करेल, वरडा करेल, आजूबाजूच्या लोकांना बोलवेल. मग या झटापटीमध्ये ती जी मुलगी आहे ती मुलगी तिथून पळून जाते आणि तो तिच्या मागं तेवढ्या जोरात पळू शकत नाही आणि धावत धावत ती मुलगी तिच्या घरी जाते आणि घरी जाते आणि घरी गेल्यानंतर एका कोपऱ्यामध्ये बसून ढसाढसा रडू लागते आणि तिच्या रडण्याचा आवाज ऐकून तिचा जो भाऊ आहे तो तिच्याजवळ येतो आणि तिला विचारतो की काय झालं, कशामुळं रडतीयस, तुझ्यासोबत काही घडलंय का? पण मात्र जी परिस्थिती तिच्यासोबत घडली होती ती परिस्थिती ती तिच्या भावाला सांगू शकत नव्हती, म्हणून तिच्या आईनंच तिला जवळ घेऊन सगळं काही विचारण्याचा प्रयत्न केला. आता तिला विचारत असतानाच तिच्या पोटामध्ये जोरदार दुखू लागलं. मग तिच्या आईनं तिच्या वडिलांना बोलवलं आणि त्या ठिकाणी त्या मुलीच्या आईवडिलांनी आणि भावाने तात्काळ ती जी मुलगी आहे तिला जवळच्याच एका दवाखान्यामध्ये नेलं आणि दवाखान्यामध्ये नेल्यानंतर डॉक्टरांनी चेकअप केलं आणि चेकअप केल्यानंतर समजलं की ही जी मुलगी आहे ती गर्भवती आहे. पण जेव्हा घरच्यांनी त्या मुलीला विचारलं की हे सगळं कृत्य कोणी केलंय, कशामुळं केलंय, त्या व्यक्तीचं नाव सांग. जेव्हा ती मुलगी त्या व्यक्तीचं नाव सांगते तेव्हा घडतं धक्कादायक प्रकरण आणि धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती घटना आहे ती आहे चार नोव्हेंबर दोन हजार चौदाची. या गोष्टीला याच तारखेपासून सुरुवात होते आणि या तारखेला एक चौदा वर्षाची मुलगी तिच्या कामानिमित्त शेतामध्ये जात असते. मग शेतामध्ये जात असतानाच वाटेमध्ये एक अर्धा वय झालेला माणूस असतो, त्या मुलीपेक्षा दुप्पट तिप्पट वयाने मोठा असतो, तो तिला घेऊन शेतातमध्ये जबरदस्ती करायचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर सगळा प्रकार घडतो. त्या मुलीला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं जातं आणि ॲडमिट केल्यानंतर डॉक्टर, तिचे आईवडील सगळे काही तिला विश्वासात घेऊन विचारायचा प्रयत्न करतात. तर ती मुलगी म्हणते, मी ज्या त्या व्यक्तीचं जर नाव सांगितलं तर मात्र तो व्यक्ती मला सुद्धा ठार मारेल आणि तुम्हाला सुद्धा ठार मारेल जर मी त्या व्यक्तीचं नाव सांगितलं तर. आता घरचे सुद्धा घाबरतात, सगळे लोक त्या ठिकाणी घाबरतात आणि ते मुलीचे आई वडील डॉक्टरांना म्हणतात की या मुलीचं अबोर्शन करा, गर्भपात करा. पण मात्र डॉक्टर म्हणतात की हे आता करता येणार नाही, कारण की बरेच महिने त्या मुलीला झालेले आहेत आणि असं जर केलं तर त्या मुलीच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो. आता बघता बघता ही बातमी पोलीस स्टेशनमध्ये जाते, पोलीसमध्ये कळते की असा असा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. मग पोलीस स्टेशनमध्ये कळाल्यानंतर पोलीससुद्धा त्या ठिकाणी येतात, पण एक फॉर्मॅलिटी म्हणून एक माहिती मिळाली म्हणून पोलीस त्या ठिकाणी येऊन चौकशी करतात, पण मात्र गंभीर स्वरूपाने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत नाहीत. पण जेव्हा त्या मुलीचे आई वडील त्या मुलीला विश्वासात घेऊन घरी नेल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव विचारतात, तेव्हा ती मुलगी त्या व्यक्तीचं नाव सांगते आणि तो व्यक्तीचं नाव आहे राम दुलार गोंड. राम दुलार गोंड हा मध्य प्रदेशमधील सोनभद्रा जिल्हा आहे आणि ज्याच जिल्ह्यामध्ये एक दुधी विधानसभा क्षेत्र आहे, परिसर आहे आणि त्याच परिसरामधला हा राम दुलार गोंड आहे आणि त्याचं त्या गावामध्ये एक मोठं वर्चस्व आहे आणि तो एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे, जिल्हा अध्यक्ष आहे एका पक्षाचा. आता हे सगळं काम करत असताना त्याचं त्या ठिकाणी एक मोठा वचक होता, थोडा दबंगिरी तो करायचा, त्याचं वर्चस्व होतं, पोलिसांवर सुद्धा तो दबाव टाकायचा. आणि इकडं मात्र त्या मुलीनं आणि तिच्या आईवडिलांनी त्या व्यक्तीचं नाव ऐकल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केला आणि त्या मुलीच्या आईवडिलांनी मागणी केली की त्याच्यावर गंभीर स्वरूपाची कारवाई करा आणि त्याच्याविरुद्ध एफ I R दाखल करून घ्या. पण मात्र पोलिसांनी पहिल्यासारखंच ती काही जास्त गंभीर स्वरूपाने दखल करून घेतली नाही, साध्यात गुन्हा दाखल करून घेतला, पण मात्र त्याची चौकशी केली नाही, त्या आरोपीला अटक केली नाही, कारण की त्या व्यक्तीचं या परिसरामध्ये पोलीस स्टेशनमध्ये नेहमी जाणं येणं होतं आणि पोलीस त्याला अटकसुद्धा केलं नाही आणि त्याची काही जास्त चौकशी केली नाही, फक्त त्या मुलीचा गुन्हा नोंद करून घेतला. आता बघता बघता दिवस जात होते, ती मुलीचं जे पोट आहे ते सुद्धा वाढत होतं आणि तो जो आरोपी आहे त्याला सुद्धा अटक झालेली नव्हती. मग हे सगळं प्रकार घडल्यानंतर त्या मुलीनं तक्रार देऊन सुद्धा त्या ठिकाणी काहीच परिणाम झाला नाही आणि इकडं त्या मुलीनं ठरवलं की त्या आरोपीला शिक्षा मिळालीच पाहिजे. पण मात्र कोर्टामध्ये जा, चकरा मारा, त्यासाठी लागणारा खर्च, या सगळ्या गोष्टी त्या मुलीला तिच्या आईवडिलांना सहन होणाऱ्या नव्हत्या. आणि ज्या व्यक्तीनं हा गुन्हा केला होता तो पैशानेही श्रीमंत होता, एका राजकीय पक्षाशी संबंधित होता आणि त्यामुळं त्याच्यावर कोणी ॲक्शनच घेत नव्हतं. बघता बघता बरेच दिवस बरेच महिने निघून गेले. ती जी मुलगी होती त्या मुलीला एक लहान मूलसुद्धा झालं आणि मूल झाल्यानंतर बरेच दिवस उलटल्यानंतर मात्र तिचं एका व्यक्तीबरोबर, एका तरुणाबरोबर लग्न लावून देण्यात आलं. कारण की त्या समोरच्या तरुणाला सगळ्या काही गोष्टी सांगितल्या होत्या की हिच्याबरोबर असं असं घडलंय ना, अशा अशा पद्धतीनं तिच्यासोबत झालेलं आहे. पण त्या मुलीनं ज्या तरुणासोबत लग्न केलं होतं तो तरुण मात्र जिद्दी होता आणि त्यानं ठरवलं होतं की त्याच्या बायकोला तो न्याय मिळवून देईल आणि न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. मग त्या महिलेनं जी केलेली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार होती त्यानं ती फाईल पुन्हा चालू केली, पोलिसांवर दबाव टाकला आणि सांगितलं की त्या प्रकरणाची चौकशी करा, सगळं काही करा आणि त्याला तात्काळ अटक करा. पण मात्र बघता बघता बरेच दिवस बरेच महिने निघून गेलेले होते आणि तो जो आरोपी आहे रामदुलार गोंड याचं पदसुद्धा वाढत होतं आणि तो पैशावाला होता. पोलिसांना काही पैसे देऊन, डॉक्टरांना काही पैसे देऊन तो तारीख लांबवायचा किंवा त्या पोलिसांना येऊ देत नव्हता. असा प्रकार या दुधी विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात घडत होता. मग काही दिवसानंतर तारीख आली दोन हजार बावीसची आणि दोन हजार बावीसमध्ये याच उत्तर प्रदेशमध्ये निवडणुका लागल्या आणि हा या दुधी विधानसभा मतदारसंघामधून आमदार म्हणून निवडून आला राम दुलार गोंड हा आमदार झाला. आता आमदार झाल्यानंतर त्याची जी पॉवर आहे ती पहिल्यापेक्षा दुप्पट वाढली होती आणि आता तो आमदार झाल्यामुळं त्याच्यावर जी त्या मुलीनं टाकलेली केस आहे जबरदस्तीची गर्भवती केल्याची, ती केस आता मोठ्या प्रमाणात हायलाईट झाली. कारण की एका आमदारानं अशा पद्धतीनं एका तरुणीसोबत कृत्य केलं म्हणून ती बातमी मोठ्या प्रमाणात हायलाईट झाली, पत्रकारांनी उचलून धरली आणि आता मात्र त्या जो त्या मुलीचा नवरा आहे तिनं त्यानं सुद्धा कारवाईची मागणी केलेली होती. मेडिकल चाचण्या केल्या होत्या की तो डी एन ए त्याचाच आहे आणि त्यानंच ही संपूर्ण जबरदस्ती केली. आता आमदार झाल्यानंतर बातम्या हायलाईट झाल्या, सगळीकडे पसरल्या. आता काय करावं काय नाही हे त्या आमदाराला समजत नव्हतं, म्हणून त्यानं त्या मुलीचं जे वय आहे ते वाढलेलं आहे किंवा त्याच्यासोबत जेव्हा झालंय तेव्हा ती अठरा वर्ष पूर्ण होती अशी संपूर्ण तयारी केलेली होती. पण मात्र त्या ठिकाणी त्याचा काहीच परिणाम झाला नाही. ती केस न्यायालयामध्ये गेली. न्यायालयामध्ये तीनशेपेक्षा जास्त तारखा या उलटून गेल्या तरी मात्र त्याच्यावर निकाल लागत नव्हता आणि त्याच्याविरुद्ध काहीच होत नव्हतं आणि तो आमदार असल्यामुळं तो कोर्टामध्ये सुद्धा जात नव्हता, हजेरीसुद्धा देत नव्हता. मग हा प्रकार वारंवार वारंवार घडत होता म्हणून त्या ठिकाणचे जे जिल्हा सत्र न्यायालयाचे जे न्यायाधीश आहेत त्यांचं नाव आहे एहसान उल्ला खान, यांनी या संपूर्ण प्रकरणाची तात्काळ तात्काळ दखल घेतली आणि त्यांनी आदेश दिले की आता जर तो आरोपी कोर्टामध्ये आला नाही तर त्याच्याविरुद्ध डायरेक्ट अटक वॉरंट जारी करा आणि त्याला अटकसुद्धा करा. मग मात्र त्या आमदारांना या संपूर्ण प्रकरणाची धास्ती घेतली आणि पुढच्या तारखेला तो कोर्टामध्ये हजर झाला आणि मग तारीख आली ऑगस्ट दोन हजार तेवीसची. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये या जिल्हा सत्र न्यायालयानं त्या जो आरोपी आहे आमदार त्याला पंचवीस वर्ष सजा दिली, म्हणजे सक्षम कारावास अशी सजा पंचवीस वर्षाची दिली, तर दहा लाख रुपयाचा दंड ठोठवण्यात आला त्या आरोपीला आणि ती जी दहा लाख रुपयाची रक्कम आहे ती त्या मुलीला देण्यात यावी आणि तिचा सांभाळ व्हावा असं सुद्धा न्यायालयानं सांगितलेलं आहे. इकडं यानं सुद्धा विनंती केली होती की मला दोन मुलं आहेत आणि माय मी जर जेलमध्ये गेलो तर माझ्या मुलांचं काय होईल, कशा पद्धतीनं होईल, म्हणून माझी सजा कमी करण्यात यावी असं त्या आरोपी आमदारानं न्यायालयामध्ये सांगितलं होतं. पण मात्र न्यायाधीशांनी त्याच्या डोळ्यात बघितलं आणि त्याला गोष्ट सांगितली की तुझ्यापेक्षा दर्दनाक कहाणी त्या चौदा वर्षाच्या मुलीची आहे, जेव्हा तू तिच्यावर एक वर्षापेक्षा जास्त जबरदस्ती करत होता, तिला विविध ठिकाणी घेऊन जात होता, तेव्हा ती मुलगी फक्त चौदा वर्षाची होती आणि तुला त्याच्यासोबत करायला लाज वाटली नाही आणि आज त्या पद्धतीनं माफी मागतोय, तुझ्यापेक्षा दर्दभरी कहाणी त्या मुलीची आहे, म्हणून तुझ्या याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं शिक्षा कमी होणार नाही, काही नाही. पंचवीस वर्षाचा सक्षम कारावास त्या आरोपी आमदाराला भोगावाच लागणार आहे आणि तो आमदार झाल्यामुळं त्याची बातमी हायलाईट झाली, केस पुढं गेली आणि त्याला सजासुद्धा झाली. एकंदरीत जर आपण पाहिलं तर ती जी मुलगी आहे ती गर्भवती होऊन तिला एक मुलगासुद्धा झाला, एक मूलसुद्धा झालं आणि मूल झाल्यानंतर ज्या व्यक्तीनं तिच्यासोबत लग्न केलं होतं त्याच व्यक्तीनं त्याच्या बायकोची साथ दिली होती आणि तिथून पुढचा लढा त्यानंच लढलेला होता आणि ती लढाईसुद्धा जिंकली होती. म्हणून तिच्या नवऱ्याचं आणि तिच्या आईवडिलांचं या जज साहेबाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात कौतुक या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. एकंदरीत या संपूर्ण घटनेवर, प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.